हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरे आहेत का? त्याच्याला बऱ्याच दिवसातून माझा व्हिडिओ आहे चांगला, एक दोन दिवसातून. तर आज कामावर आलेले आहे भाऊ बहिणींना बरं का. तर तुमचं जेवण झालं का? आज कामावर जेवाय सुटलं नाही, तर काय बेत आहे तुम्हाला दाखवते. ही कारलं आहे मस्तपैकी असं कारलं, सुकी वांग्याची भाजी, अख्खं वांग आणि मी हे आणलेले मटकीचं कालवण, मसाले भात, मसाले भात पण आहे. तर आता सरकारी दवाखान्यातल्या गोळ्या चालू आहेत रक्तवाढीच्या. मला रक्तवाढीच्या गोळ्या खाते ना मी. रक्तवाढीच्या गोळ्या खाल्ल्यामुळं काय होतं, भूक लय लागते. भूक लागल्यामुळं मग जेवणाचा टाईम होतोपर्यंत हे आम्ही फरसाणा आणला होता, तर खाल्ला आता फरसाणा. तर मी आता जेवण करते. तर मी आता खाणार आहे काय, पहिले किती कारला, कांदा पण आहे बरं का. या तुम्ही पण जेवण करायला. टिकून ठेवला मोबाईल कशाला तरी. चपाती मी आणली, मटकीची भाजी, अख्खं वांगं मस्तपैकी आहे. आता मला खायचं पहिलं कारलं, तर मी खाणार आहे पहिलं कारलं. तुमचं काय बेत आहे नक्कीच सांगा. मस्तपैकी अशी कारल्याची भाजी आहे. जेवण करा. आम्ही एकमेकाची कालवणं खात असतो. इकडनं कारला आणलं, इकडनं अख्खं वांग आणलं, सुकं वांग मटकी मस्तपैकी बेत आहे. मसाले भात. पावसाचं नुसतं वातावरण होतं, पण पाऊस काय नाही.
कारलं लय भारी झालं. मी राणी त्याला म्हणलं होतं की कारल्याची भाजी बनवून आण म्हणलं. कारलं लय आवडतं. तिनं कारल्याची भाजी आज बनवून आणली. दुखणं दुखणं करून भावा बहिण घर राहता. किती दिवस घर राहायचं? तारामळ झाली एक. रुपया जवळ नाही राहिला. लोणच्यासारखं लागतंय कारलं. मस्त एकदम. कारलंच मस्त झालंय. वांग. तर चला, मस्तपैकी असा आपला आजचा बेत आहे कामावरचा. तुमचा काय बेत आहे हे पण सांगा. घ्या सगळ्यांना काळजी. Bye bye.